नमस्कार, आज आपण उन्हाळा विशेष थंडगार असे मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे दहीवडे बनवणार आहोत. हे दहीवडे बनवायला अतिशय सोपे आहेत. फक्त काही टिप्स लक्षात घेतल्या की दहीवडे अतिशय उत्तम होतात. चला तर या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी 1 कप इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही अख्खे जे उडीद असतात ते सुद्धा इथे वापरू शकता. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर मी इथे ही डाळ आता धुवून घेतली आणि यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि रात्रभर आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे. आपण दहीवडे तर बनवणार आहोतच, तर त्याबरोबर जी गोड आणि तिखट चटणी असते ती सुद्धा बनवणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी 3 चमचे इतकी चिंच गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता हाताच्या मदतीने तिला कुस्करून घेतलेली आहे आणि एक भांडं घेतलं, त्यावरती चाळण घेतलेली आहे आणि चिंचेचं पाणी आपल्याला त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर इथं मी चमच्याच्या मदतीने पुन्हा एकदा ही चिंच स्मॅश करून घेते. इथे बघा, चिंचेचं पाणी छान असं आपलं निघालेलं आहे. ही चिंच थोडी आंबट आहे, त्यामुळे मी फक्त 3 चमचे वापरलेली आहे. आता या चिंचेच्या पाण्यामध्ये आपण 1 वाटी गूळ घालून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली, अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे भांडं आपल्याला आता गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. चिंच गुळाच्या चटणीला आपल्याला छान अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. जोपर्यंत थोडीशी ही घट्टसर होत नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता बघा, छान अशी या चटणीला उकळी येत आहे. यामध्येच मी आता 1 चमचा इतकी साखरसुद्धा घातलेली आहे. म्हणजे चिंच आणि गुळाचा बॅलन्स करण्यासाठी आपण इथे 1 चमचा साखर वापरलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, छान अशी चिंच गुळाच्या चटणीला उकळी येत आहे आणि चमच्यावरती इथे एक लेयरसुद्धा आलेला आहे. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही चटणी थंड झाल्यानंतर थोडी घट्ट होते, म्हणून ह्या स्टेजला मी इथे बंद करून घेतलेली आहे. तर इथे आता चटणी तयार झाली. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात आणि ही चटणी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. तुम्ही ही चटणी फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता आठवड्याभरासाठी. आता आपण तिखट चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पुदिना घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीर इथे मी 1 वाटी घेतलेली आहे आणि त्याच्याच अर्धी वाटी मी इथे पुदिना घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 ते 3 चमचे आपल्याला यामध्ये शेव घालून घ्यायची आहे. जी बारीक शेव मिळते ना तीच मी इथे वापरलेली आहे. शेवेऐवजी तुम्ही यामध्ये दहीसुद्धा वापरू शकता. आता हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घेतलं आणि ही आपली तिखट ग्रीन चटणी तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता याला कलर किती छान आलेला आहे आणि चटणीला घट्टसरपणासुद्धा आलेला आहे. आता दोन्हीसुद्धा चटण्या बनवून झालेल्या आहेत.
आता आपण वड्यांची तयारी करून घेऊ. त्यासाठी इथे रात्रभर भिजवलेली उडीद डाळ मी काढून घेतलेली आहे. बघू शकता किती छान अशी भिजलेली आहे. आता एका चाळणीमध्ये आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे, म्हणजे यातलं पाणी सर्व निथळून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ घालून घ्यायची आहे. तर डाळ इथे मी पूर्ण 1 कप वापरलेली, त्यामुळे एकदमच मिक्सरला वाटता येणार नाही म्हणून अर्धी डाळ पहिल्यांदा वाटून घेतली. जितकं कमी पाणी वापरता येईल तितकं कमी पाणी वापरून आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा वाटत असताना अशीच डाळ वाटायची आणि नंतरच मग पाणी घालायचं आहे अगदी थोडंसं. तर इथं बघू शकता घट्टसर अशी मी डाळ ही बारीक अशी वाटून घेतलेली आहे. बॅटर अगदी बारीक झालेला आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. अर्धा चमचे जिरे घालून घेतले आणि चमचाभर इथे एकदम बारीक चिरलेला कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. इथे मी लहान मुले हे वडे खाणार आहेत त्यामुळे मी हिरव्या मिरचीचा वापर केला नाही. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाची स्टेप करायची आहे, ती म्हणजे या बॅटरला आपल्याला छान असं हाताने 5 ते 6 मिनिटांसाठी फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे या बॅटरमध्ये छान अशी हवा भरली जाईल आणि आपले जे वडे आहेत ते अतिशय जाळीदार तयार होतील. तर ही स्टेप अजिबात मिस करू नका, याचमुळे आपले वडे छान असे होणार आहेत. तर इथे बघा 5 मिनिटांसाठी मी छान असं हे बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपलं परफेक्ट बॅटर तयार झालं हे कसं ओळखायचं, तर एका वाटीमध्ये पाणी घेतलं आणि अगदी थोडंसं बॅटर आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे आणि या वाटीमध्ये आपल्याला ते बॅटर घालून घ्यायचं आहे. बॅटर लगेचच वरती तरंगत असेल तर समजायचं बॅटर आपलं परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता लगेचच आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवून दिलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण इथे एक महत्त्वाची स्टेप करणार आहोत. त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेते आणि यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे. हे पाणी कशासाठी लागणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, गॅस मीडियम केला आहे आणि आपल्याला यामध्ये वडे सोडून घ्यायचे आहेत. तर इथे मी मीडियम साईजचे वडे सोडून घेते. कढईमध्ये बसतील तितकेच वडे सोडून घ्यायचे आहेत, नाहीतर मग वडे पलटताना आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर इथे मी सर्व वडे सोडून घेतले आणि खालीवरती करून दोन्ही बाजूने छान असे हे सोनेरी रंगावरती मी वडे तळून घेतलेले आहेत. वडे तळत असताना गॅस मीडियम ठेवायचा आणि छान असे यांना भाजून घ्यायचं, म्हणजे ते आतपर्यंत चांगले भाजले जातात, पीठ आतमध्ये कच्चं राहणार नाही. इथे वडे छान असे तळून झाले, काढून घेतलेले आहेत आणि याच पद्धतीने बाकीचे सुद्धा वडे करून घेते. आपण इथे जे कोमट पाणी करून घेतलं होतं हिंगाचं, त्यामध्ये आपल्याला तळलेले वडे घालून घ्यायचे आहेत आणि अर्ध्या तासासाठी तर आपल्याला हे वडे भिजवून घ्यायचे आहेत. यावरती आपल्याला प्लेट ठेवून द्यायची आहे, म्हणजे वडे व्यवस्थित भिजले जातील.
आता आपण वड्यांसाठी थंडगार अशी दही बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घरचंच लावलेलं दही साधारण 1 कप असेल इतकं दही घेतलं. त्यामध्ये अर्धी वाटी मी पिठी साखर घातली. अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि छान असं विस्करच्या मदतीने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तो दहीचा डब्बा मी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे दही थंडच आहे, पण पुन्हा एकदा मी फ्रीजमध्ये असं ठेवून देणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वडे वरून किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून याला जाळीसुद्धा बघू शकता किती छान झालेली आहे. हे वडे मी पाण्यामध्ये घातले नव्हते, ते तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि हे पाण्यामधले जे घातलेले वडे होते ते आपल्याला आता सर्व करून घेण्यासाठी असे पिळून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा खाणार असाल तेव्हा हे वडे पाण्यातून काढायचे आणि पिळून घ्यायचे हलक्या हाताने आणि मगच सर्व करून घ्यायचे. बाकीचे सुद्धा वडे मी भिजण्यासाठी ठेवलेले आहेत आणि इथे सर्व मी तयारी करून घेतलेली आहे. आता आपण लगेचच वडे सर्व करून घेणार आहोत. तर हे जे वडे आपण पाण्यातून काढून घेतलेले आहेत त्यांना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवं तेव्हा तुम्ही सर्व करू शकता. आता इथे मी प्लेटमध्ये वडे सर्व करून घेतले, त्यावरती दही घालून घेणार आहे. जितकी हवी तेवढी आपल्याला यामध्ये दही घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण भरपूर अशी दही घातली ना दही वडे खायला अतिशय अप्रतिम लागतात. आता आपण यावरती मस्त अशी आपली चटपटीत चिंचगुळाची गोड चटणी घालून घेणार आहोत. त्यानंतर तिखट चटणीसुद्धा घालून घेतलेली आहे. कलर बघताय ना किती छान दिसतोय. आता यावरती आपल्याला शेव घालून घ्यायची आहे आणि थोडासा चाट मसाला आणि लाल तिखटसुद्धा घालून घ्यायचा आहे.
दिसायला.
दिसायला इतके भारी दिसतायत ना हे दहीवडे, खायलासुद्धा ते अतिशय अप्रतिम असे लागत होते. तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. सर्व टिप्ससहित मी रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय, टेक.